Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
दहिवडी पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, नऊ गुन्ह्यातील दहा आरोपींना अटक, बारा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. दहिवडी police स्टेशन हद्दीतील विहीर, बोरवेलवरील मोटार, केबल, शासकीय गोदाम, जिल्हा परिषद शाळेतील तांदूळ व गॅस सिलेंडर, व्यायामशाळेचं साहित्य चोरी करणाऱ्या दहा चोरट्यांना दहिवडी police स्टेशनचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी अटक केली असून त्यांच्याकडून बारा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. आज दहिवडी इथं उपविभागीय police अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांनी भेट देऊन दहिवडी पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं अभिनंदन व कौतुक केलं. यावेळी अश्विनी शेंडगे मॅडम म्हणाल्या,
आज रोजी आपल्याकडे दहिवडी police स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब, त्यांचे सहाय्यक अधिकारी दोलताडे साहेब, त्याचबरोबर दहिवडी police स्टेशनची संपूर्ण टीम याच्यामध्ये खूप चांगला रिकव्हरी, खूप चांगला मुद्देमाल रिकव्हरी, त्याचबरोबर आरोपी हे शोध घेतलेला आहे. यामध्ये जवळपास दहिवडीचे आणि दहिवडी हद्दीत आणि परिसरामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या चोऱ्या आहेत, घरफोड्या आहेत, त्या सर्व गुन्ह्यांमधील जवळपास नऊ गुन्हे यामध्ये धान्य चोरी आहे, केबल चोरी आहे, त्याचबरोबर जिमचं साहित्य आहे, गाड्या आहेत, असं सगळं जे चोरीला गेलेलं होतं त्या जवळपास नऊ गुन्हे आणि यामधले दहा आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहेत. या दहाही आरोपींकडून रिकव्हरी देखील केलेली आहे. जवळपास शंभर टक्के मुद्देमाल यामध्ये रिकव्हर केलेला आहे. आठ लाखाचा मुद्देमाल आणि त्यांची वाहनं या गुन्ह्यामध्ये वापरलेली चार लाखाचा, जवळपास बारा लाखाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. अशी खूप चांगली उल्लेखनीय कामगिरी दहिवडी police स्टेशनच्या संपूर्ण टीम केलेली आहे. त्याबद्दल या संपूर्ण टीमचे मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते. गुन्ह्याला प्रतिबंध घालण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत या सर्व प्रयत्नांचे खूप खूप कौतुक आहे.
दहिवडी police स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटर चोरी, केबल चोरी यासारख्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. आपल्या सरकारी गोदामामधून पण बेचाळीस पोती चोरीला गेले होते. सरकारी शाळामधून पण एक दहा पोती चोरीला गेले होते. या सर्व चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही गोपनीय माहिती प्राप्त करत होतो. आम्हाला काही माहिती प्राप्त पण झाली होती.
आणि एक चार पाच दिवसापूर्वी आमचे एक मित्र आहेत, त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की असं असं त्या गुन्ह्यातले आरोपी जे आहेत त्यांनी असं केलेलं असावं आणि ते एका ठिकाणी असे जमलेले आहेत. त्या माहितीच्या आधारे आम्ही आणि आमचे स्टाफ सदर घटनास्थळावरती गेलो, सदर आरोपींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडं कसून चौकशी केली. सुरुवातीला ते उडवाउडवीची उत्तर देत होते. नंतर आम्ही आमच्या पद्धतीने चौकशी केल्यानंतर त्यांनी आपल्या दहिवडी police हद्दीमध्ये जेवढ्या चोऱ्या केल्या आहेत त्याची सर्व कबुली दिली. त्याच्यामध्ये एकूण आपले दहिवडी हद्दीतील नऊ गुन्हे हे उघड झालेले आहेत. नऊ गुन्ह्यामध्ये एकूण आठ लाख चौतीस हजार रुपयाचा माल चोरीला गेला होता. हा सर्व मुद्देमाल आपण त्यामध्ये रिकवर केला, शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये वापरलेली जी वाहनं आहेत त्याच्यामध्ये एक ओमनी व्हॅन आहे, एक पल्सर मोटरसायकल आहे, एक हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल आहे आणि एक बॉक्सर नंबर असलेली गाडी आहे. हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये सी आर नंबर तीनशे एकाहत्तर ऑब्लिक चोवीस, चारशे अठरा ऑब्लिक चोवीस, पाचशे बासष्ट ऑब्लिक चोवीस, चोपन्न ऑब्लिक पंचवीस, दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक पंचवीस, दोनशे चौसष्ट ऑब्लिक पंचवीस, दोनशे पासष्ट ऑब्लिक पंचवीस, दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस, दोनशे शहात्तर ऑब्लिक पंचवीस हे नऊ गुन्हे ओपन झाले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला सरकारी गोदामातलं जे धान्य चोरीला गेलं होतं ती एक चोरी आहे. पूर्वी सरकारी शाळामध्ये चोरी झाली दोन शाळांमध्ये, त्या अशा तांदूळ चोरीच्या एकूण तीन गु तीन गुन्हे आहेत. त्यानंतर मोटर जी आपली विहिरीची मोटर असते ती एक मोटर चोरीला गेली होती. असे चार गुन्हे जुने आहेत. आणि नवीनमध्ये आपले जे केबल चोरीचे गुन्हे आहेत बाकी तीन चार गुन्हे केबल चोरीचे आहेत आणि एक जिमचं साहित्य गेलेलं आहे साडेपाच लाखाचं. हा पूर्ण मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे. त्यामध्ये जे आपला आरोपी निष्पन्न झाले आहेत त्यांची नाव मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये आरोपी प्रवीण बापूराव चव्हाण राहणार दहिवडी, प्रशांत बापूराव चव्हाण राहणार दहिवडी, विकास तानाजी चव्हाण राहणार दहिवडी, सुमित रामचंद्र पाटोळे राहणार दहिवडी, अनिल नंदकुमार दळवी राहणार दहिवडी, मुकेश आबा आवघडे राहणार दहिवडी, सौरभ संतोष आवघडे राहणार दहिवडी, गौरव संजय चव्हाण राहणार दहिवडी, अजय आनंदा चव्हाण राहणार दहिवडी आणि एक विधी संघर्ष बालक. असे आपण टोटल दहिवडीच्या हद्दीमधले दहा आरोपी, नऊ जे मेजर आहेत त्यांना अटक केली आहे आणि जो एक अल्पवयीन आहे तो सध्या आता बालसुधारगृहामध्ये आहे. असे दहा आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करून सर्व जे नऊ गुन्हे आहेत त्यातला सर्व मुद्देमाल आपण रिकवर केला आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेले सर्व वाहनं जप्त केले आहेत. सगळा टोटल मुद्देमाल बारा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा म्हणजे वाहनं पकडून हा सर्व मुद्देमाल रिकवर केलेला आहे. Thank you.
सदरची कामगिरी सातारा जिल्हा police अधीक्षक तुषार दोशी साहेब, अप्पर police अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय police अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी police स्टेशनचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक दत्तात्रय दराडे साहेब, महिला police उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, सहाय्यक उपनिरीक्षक प्रकाश खाडे, police हवालदार बापू खांडेकर, तानाजी काळेल, विजय खाडे, रामचंद्र गाडवे, नितीन धुमाळ, police कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, निलेश कुदळे, महेंद्र खाडे, चंद्रकांत शिंदे, गणेश खाडे यांनी केले. या कामगिरीबद्दल दहिवडी police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक दत्तात्रय दराडे यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, कार्यकारी संपादक लालासाहेब दडस, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.